श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, कृष्ण पक्षात शास्त्रानुसार पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, बुद्धीचे दाता आणि शांतीचं प्रतीक, इच्छापूर्ती करणारे देव म्हणून ओळखले जाते. चैत्र कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थीला भालचंद्र चतुर्थी किंवा विकट चतुर्थी या नावाने देखील ओळखलं जातं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची भक्तिभावाने पूजा केल्यास, काही खास सेवा केल्याने सर्व आयुष्यातील अडथळे अडथळे अडचणी हे जे आहेत तर ते दूर होत असतात आणि आयुष्यात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे देखील नांदते. या दिवशी उपवास, चंद्रदर्शन आणि गणेश मंत्राचं पठण याला खूप दे यांना देखील खूप विशेष महत्त्व दिलं जातं. संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटापासून मुक्ती करणारे आणि भालचंद्र हे गणपती बाप्पांचे एक स्वरूप आहेत, एक रूप आहेत, ज्यामध्ये त्यांच्या कपाळावर चंद्र असतो. त्यामुळे या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जर काही खास असे उपाय केले, सेवा केल्या तर त्या आपल्याला काही इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु हा जो एक उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. तुमची कितीही अगदी कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करेल आणि सात पिढ्यांचं जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे हे देखील नष्ट होईल. तर हा उपाय तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर वेळा सा खूप प्रयत्न करत असतो, कष्ट देखील करत असतो, परंतु कधी कधी काय होतं तर आपल्या कष्टाला, मेहनतीला त्याचं फळ जे आहे तर ते म्हणावं तसं मिळत नाही आणि प्रयत्न करूनही आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या अधुऱ्या राहतात. म्हणजेच काय तर आपल्याला आपल्या नशिबाची साथ जी आहे तर ती मिळत नाही. परंतु या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होतील. आता ही मग तुमची इच्छा लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा आपल्या कुटुंबाबद्दलची असेल किंवा मुलांच्या प्रगती मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमच्यावरती मोठा कर्जाचा डोंगर झालेला असेल त्याबद्दल असेल, जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा नक्कीच या उपायाने पूर्ण होईल. कष्ट करणं तर गरजेचंच आहे का, त्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपं सांगितली जातात ज्यामध्ये साक्षात देवी देवता निवास करत असतात. या झाडामध्ये मध्ये एक दैवी शक्ती असते आणि म्हणूनच विशेषतः विशेष तिथीवरती आपण या झाडासंबंधित उपाय जर केला केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते. आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतात. तर असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे जास्वंदीचं. जास्वंदीचं झाड आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल हे किती प्रिय आहे. जास्वंदाच्या फुलाशिवाय त्यांची पूजा ही प अधुरी मानली जाते. हे फूल गणपती बाप्पांना अर्पण केलं जातं. असं म्हटलं जातं की जो व्यक्ती भक्तिभावाने जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना अर्पण करतो, गणपती बाप्पा त्या व्यक्तीवरती प्रसन्न होतात. त्या व्यक्तींच्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर होत असतात. आणि गणपती बाप्पांना फक्त जास्वंदाचं फुलच प्रिय नाही तर त्या जास्वंदाच्या झाडाची पानं देखील तितकीच प्रिय आहेत. आणि चतुर्थीच्या दिवशी जर या पानांचा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या मनातील इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. आता हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला उपायाला सुरुवात करायची आहे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. सकाळी आपलं स्नान वगैरे झालं की आपल्याला आपली रो रोजची जी काय नित्य देवपूजा आहे तर ती करायची आहे. परंतु प पूजा करता वेळी आपल्याला काय करायचं आहे तर सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे आणि सर्वात अगोदर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकांच्या घरामध्ये असतेच, मूर्ती ही असतेच असते. जर नसेल तर फोटो असेल तर तो तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना एका पाटावरती लाल रंगाचं वस्त्र जे आहे तर ते अंथरून घ्यायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहे. त्यावरती हळदी हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती फोटो किंवा मूर्ती तुम्हाला विराजमान करायची आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तुमच्याकडे जर सुगंधी अत्तर असेल तर ते अत्तर तुम्हाला गणपती बाप्पांना लावायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे. पुरुष देवतामध्ये गणपती बाप्पा असे आहेत की त्यांना हळदी कुंकू हे प्रिय आहे आणि त्यांना अर्पण केलं जातं, लावलं जातं. त्यामुळे आवर्जून उद्या आपल्याला गणपती बाप्पांना ओलं कुंकू लावायचं आहे, त्यावरती अखंड अक्षदा लावायचं आहे, नंतर हळद लावायची आहे आणि यानंतर आपल्याला एकवीस दुर्वा आपण अर्पण करायचे आहे. त्यानंतर लाल जास्वंदाचं फूल जे आहे तर ते सुद्धा अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा दीप आपल्याला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांची मनोभावे आरती करायची आहे आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायला सुरुवात करायची आहे. आता हा उपाय तुम्हाला कश एक जास्वंदाच्या झाडाचं पान लागणार आहे. त्या झाडाला तुम्हाला जास्वंदाची लाल फुलं येतात तर त्या झाडाचं सुद्धा एक पान तुम्हाला घरामध्ये आणायचं आहे आणि आणताना ते पान आणताना कुठेही फाटलेलं, तुटलेलं, किडलेलं नसावं, तर त्यासोबत त्याला देठही असावा. घरी आणल्यानंतर स्वच्छ असं पान घेऊन या आणि घरी आणल्यानंतर घरी आणताना तुम्हाला सोबतच त्याची एक काडी आणायची आहे किंवा नाही आणली तर मग पुढे सांगतेच मी तुम्हाला काय करायचं आहे ते. तर घरी आणल्यानंतर ते पान तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर आपल्याला तिथेच आसनावरती बसायचं आहे आणि हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता एका छोट्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि तुमच्याकडे जर गंगाजल, गुलाबजल असेल तर त्याने तुम्हाला हे ओलं करायचं आहे कुंकू आणि हळदी. तर यानंतर जास्वंदाच्या झाडाची आपण जी काही फांदी आणली आहे, पान आणलेलं आहे, तर काडी आणलेली आहे, तर त्या काडीने तुम्हाला त्यावरती तुमची जी काय इच्छा आहे तर ती अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला थोडक्यात लिहायची आहे. त्यावरती जसं की तुमच्या मुलांची प्रगती, पतीची प्रगती किंवा नोकरी प्राप्ती किंवा कर्जमुक्ती, लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती किंवा तुमची जी काही इच्छा असेल तुम्हाला अशी थोडक्यात इच्छा त्या पानावरती लिहायची आहे. आता तुमच्याकडे जर जास्वंदाची काडी नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, आपण जी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो तर त्या दुर्वा दुर्वाने तुम्ही लिहिलं तरी देखील चालणार आहे. तर यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचं एक छोटंसं कापड तुम्हाला घ्यायचं आहे. काळजी घ्या, फक्त कापड जे आहे तर ते कोरं घ्यायचं आहे आपल्याला.
त्यामध्ये तुम्हाला थोडेसे त्यावरती तांदूळ टाकायचे आहे. अखंड तांदूळ घ्या आणि ते कापड त्यावरती तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्या तांदूळावरती आपण जे हे इच्छा लिहिलेलं जास्वंदीचं पान आणलेलं आहे तर त्यावरती तुमची इच्छा लिहून आणि त्या तांदूळावरती हे पान जे आहे तर तुम्हाला ते ठेवायचं आहे. आपल्याला दोन सुपाऱ्या, दोन हळकुंड आणि थोडासा गूळ आणि एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहे आणि परत त्यावरती हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं आहे, खूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ प्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा एकवीस वेळा तुम्हाला जप करायचा आहे किंवा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे, तर तो आपल्याला करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून जी काय तुमच्या मनातील इच्छा आहे तर तुम्ही त्या पानावरती लिहिलेली आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. यानंतर दिवसभर हे जे वस्त्र आहे, ही जी पूजा आहे तर ती गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. यानंतर संध्याकाळच्या वेळी म्हणजे तुम्हाला साडेचार पाच वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, वस्त्रासहित तुम्ही ही जी काही पूजा केलेली आहे, हे साहित्य आपण अर्पण केलेलं आहे तर ते उचलून घ्यायचं आहे जशाला तसं आणि त्या कापडाला एक गाठ मारून घ्यायची आहे. म्हणजेच काय थोडक्यात तर आपल्याला त्याची एक पोटली बनवून घ्यायची आहे आणि हे उचलून घेऊन आपल्याला जिथे कुठे जवळपास गणपती बाप्पांचं एखादं छोटं मोठं मंदिर असेल तिथे जायचं आहे आणि बाप्पांच्या चरणी तुम्हाला ही जी पूजा आपण केलेली आहे तर ती पोटली जी आहे तर ती अर्पण करायची आहे आणि तुमची जी काय इच्छा मनोकामना आहे तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. मात्र आपण जिथे मंदिरात गेल्यावरती तिथे पण आपण गणपती बाप्पांचं विधिवत पूजन करायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे जे आपण साहित्य सोबत नेलेलं आहे तर ते गणपती बाप्पांच्या चरणाशी आपल्याला अर्पण करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, नक्की करून बघा. फक्त अगदी फग फक्त अगदी भक्तिभावाने आणि पूर्ण श्रद्धेने तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्हाला या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते नक्कीच मिळेल. या उपायामुळे तुमची जी काही अडलेली कामं आहेत, अडथळे आहेत, संकटे आहेत, नोकरी मिळत नाही किंवा व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा कुटुंबात सुख शांती नसेल, घरामध्ये पैशाची सतत तुम्हाला चणचण भासत असेल तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या हळूहळू कमी होण्यास मदत होईल.
फक्त उपाय करताना पूर्ण श्रद्धा ठेवून उपाय करा की माझा हा उपाय केल्याने, सेवा केल्याने माझ्या आयुष्यामध्ये खरोखर बदल झालेले आहे आणि होणारच आहे. गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो मला अखंड स्वरूपात मिळणार आहे अशी भावना तुम्हाला मनामध्ये ठेवायची आहे. गणपती बाप्पांचा उद्या ज्यांना शक्य आहे त्यांनी व्रत करा, ज्यांनी नाही ज्यांना उपवास करणं शक्य नसेल त्यांनी नाही केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला उपवासच करावा असं काही गरजेचं नाही. ज्यांना तब्येत साथ देत नसेल, झेपत नसेल त्यांनी नाही उपवास केला, फक्त मनापासून सेवा आणि उपाय केला तरी देखील चालणार आहे. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी हा जो उपाय आहे तर तो आवर्जून कर करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.